सोलापूर शहर परिसरामध्ये वेगवेगळ्या दोन घटनांमध्ये दोघांनी तर ग्रामीण भागात एकाने गळफास घेत आयुष्याचा प्रवास संपवला. सोलापुरातील सत्तावीस वर्षीय विवाहितेचा यात समावेश आहे, तर दुसऱ्या घटनेत सत्तर वर्षीय वृद्धाचा तर तिसऱ्या घटनेत चोवीस वर्षीय युवकाचा समावेश आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. पहिल्या घटनेत उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी शिवारातील पाकणी फाटा येथील हॉटेल संभाजी येथे सुरू असलेल्या बांधकामामध्ये टॉवेलच्या साहाय्याने तारेला गळफास घेऊन रोहित लाल बहादूर वय चोवीस राहणार परसेहरी कला जुंदर बालखिटी सुंदेहाल उत्तर प्रदेश याने जीवन संपवले. बेशुद्धावस्थेत त्याला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. दुसऱ्या घटनेत शहरातील नीलम नगर येथील पतीबरोबर झालेल्या वादातून लावण्या व्यंकटेश कणकी वय सत्तावीस राहणार नीलम नगर याने घरातील फॅनच्या अँगलला साडीच्या साहाय्याने गळफास घेत जीवन संपवले. रुग्णालयात दाखल केले असता त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. तिसऱ्या घटनेत जुळे सोलापूर येथील उत्कर्ष नगर येथे अज्ञात कारणावरून घरातील लोखंडी सळईला सुतळीच्या साहाय्याने गळफास घेऊन अर्जुन नागप्पा धोत्रे वय सत्तर यांनी आपली जीवनयात्रा संपवली. त्यांना उपचारासाठी बेशुद्धावस्थेत सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.